नमस्कार, माझं गाव चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या नगरपालिकेची रणधुमाळी प्रत्येक प्रभागातून दिसून येते आहेत. प्रत्येक उमेदवार आपल्या तयारीला लागलेला दिसत आहेत. त्यात काही नवीन चेहरे, त्याचबरोबर काही महिला देखील उत्स्फूर्तपणे सहभागी होताना दिसत आहेत. अशाच एक महिला आहे की ज्या प्रभाग क्रमांक 11 मधून इच्छुक उमेदवार म्हणून लढतीसाठी पुढे येत आहेत. त्यासोबत आहेत रेश्मा तुषार पोटे. आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. रेश्माजी वहिनी, तुमचं माझं गाव चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्ते.
वहिनी, तुम्ही प्रभाग क्रमांक 11 मधून फॉर्म भरता आहेत, उभं राहण्याची तुमची तयारी आहे, कसं वाटतंय?
मला तर पहिल्यांदा मी उभे राहतीये हे माझ्या सासू-सासऱ्यांचं आणि माझ्या मिस्टरांचं हे पूर्ण राजकीय त्यांचा पाठिंबा असल्यामुळं मी उभी राहतीये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला उभं राहण्याची संधी त्यांनी दिली, याचं मला सोनं करण्याची ही एक संधी भेटतीये, तर मी त्याचं सोनं करणार आहे. फक्त तुमची साथ मला पाहिजे या गोष्टीसाठी. मला एकंदरीत जो
प्रभाग.
जो प्रभाग आहे आपला, तो मला पूर्णपणे स्वच्छ आणि सुंदर पाहिजे, त्यासाठी माझा एक प्रयत्न असणार आहे. बस.
नागरिकांच्या सुखादुखात नेहमीच अग्रेसर राहणारं हे पोटे कुटुंब आहेत आणि त्यांच्या घरातून एक महिला पुढे येते हे नक्कीच कौतुकास्पद आहे. वहिनी, माझा दुसरा प्रश्न आहे तुम्हाला की तुम्हाला उमेदवारी तुम्ही करणार आहात ते तर आहेच नक्की, पण मग का करणार आहात तुम्ही प्रभाग क्रमांक 11 मधून उमेदवारी? का वाटतं तुम्हाला की मी उमेदवारी करावं?
मला प्रथम तरी पाहिजे तसं प्रभाग असा समोर आला पाहिजे आपला. असं कोपरगावातून हा प्रभाग क्रमांक 11 हा स्वच्छ आणि सुंदर आहे हे लोकांना आनंदाने सांगता आलं पाहिजे की हा प्रभाग क्रमांक तिथला आहे, हा एकदम स्वच्छ आणि सुंदर आहे.
अच्छा.
असा मला कायापालट करायची त्याची, की तिथली गटार असो, स्वच्छता असो किंवा मग ते काय मोकाट जनावर असो, यावर मला पूर्णपणे कायापालट करायची, याच्यासाठी मला प्रयत्न करायचे.
नक्कीच, म्हणजे तुम्ही जर बघितलं की प्रत्येक प्रभागामध्ये या समस्या आहेत, त्या मूलभूत गरजा आहेत, म्हणजे रस्ते, पाणी, वीज, घंटागाडी या सगळ्या मूलभूत गरजा आहेत. ह्या तर सगळेजण नगरसेवक हे असताना पालिकेच्या माध्यमातून ते करूनच घेणार, परंतु तुम्ही दुसरं वेगळं काय करणार आहात? एक वेगळ्या पद्धतीचं व्हिजन घेऊन पुढे चालणार आहात का प्रभागात?
वेगळं हो, नक्कीच.
मला तरी असं वाटतं छोट्या मुलांसाठी गार्डन झालं पाहिजे.
हं, हं.
वृद्ध माणसांसाठी विरंगुळा पॉइंट तरी झाला पाहिजे त्यांचा, जेणेकरून त्यांचा वेळ तिथं त्यांनी घालवला पाहिजे किंवा मग जमा करून किंवा त्यांचे मित्र कंपनी असेल तो आनंदाने तिथं त्यांनी त्यांचा विरंगुळा केला पाहिजे.
अच्छा. अच्छा. नक्की.
आणि जे बाकीचे जे आहे तो आपला प्रभाग क्रमांक 11 आहे, आपण स्वच्छ ठिकाणी राहतो हे ऐकून लोक जे येतात आपल्या प्रभाग क्रमांक 11मध्ये त्यांनी म्हटलं पाहिजे की अरे वा, हा इथं चांगला एरिया, आपण इथं राहू शकतो, आनंदाने तिथं वेळ घालवू शकतो.
हं. अच्छा. वाटतं की प्रभाग क्रमांक 11 मध्ये काय करणार तुम्ही महिलांसाठी?
पहिले तरी आपण दरवर्षीप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम घेतो, त्याच्यातून महिलांना जो आनंद भेटतो, जो उत्साह असतो, त्या उत्साहाला पुढं ठेवूनच महिलांना असं वाटतं की हा हे आहे उमेदवार, आपण यांना निवडून देऊ.
हं.
तर त्यांच्या आशेवर एक मी किरण आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
हं, हं.
प्रत्येक आमच्या प्रभागात सुद्धा कॉमन असं प्रत्येकाच्या घरात तर असतंच बाथरूम, टॉयलेट बाथरूम, पण एक
अच्छा.
सार्वजनिक.
सार्वजनिक असं एक टॉयलेट बाथरूम तरी मला वाटतं की प्रभागात असावं. महिलांसाठी ज्या हातावरच्या महिला आहेत त्यांना रोजगार उत्पन्न, त्यांनी म्हणजे त्यांचा असा विचार असतो की आपल्याला कुठेतरी काम भेटलं तर आपलं घरदार व्यवस्थित चालेल, तर थोडेफार प्रयत्न आपण त्यांच्यासाठीही करणार आहे.
हं, हं. नक्कीच.
थोडेफार आपलं जे योजना निघतील त्यानुसार आपण इथं उपलब्ध करून आपण त्यांना थोडाफार हातभार लावण्याचा प्रयत्न थोडाफार करणार आहे.
अच्छा, म्हणजे महिलांसाठी, इथल्या स्थानिक महिलांसाठी एक रोजगार तुम्ही अवेलेबल करण्यासाठी एक उद्योग तुम्ही इथे अवेलेबल करणार आहे.
हो. हो.
तर नक्कीच चांगली गोष्ट आहे. आज एका महिलेला राजकारणात सक्रिय करण्यासाठी तुम्ही हातभार लावता आहात, त्यांना पुढं करतायत. काय वाटतंय तुम्हाला?
खरं तर हा जो वसा आहे समाजकारणाचा आणि मदतीचा, आपण लोकांच्या सुखदुःखात 365 दिवस राहण्याचा आमचा मानस हा पहिल्यापासूनच होता.
बरोबर.
आणि प्रत्येक वेळेस ज्यावेळेस कोणतंही नैसर्गिक आपत्ती आली किंवा संकट आलं, कोरोनाच्या काळातही ज्यावेळेस सपशेल असा लॉकडाऊन लागलेला होता, त्या काळात देखील कोरोना वॉर रूमच्या माध्यमातून आम्ही 2 महिने वॉर रूमच्या माध्यमातून प्रभागातील नागरिक असेल किंवा शहराची सेवा आपण या ठिकाणी केलेली आहे.
100. नक्कीच, नक्कीच.
आणि खरं म्हणजे राजकारणाची कोणतीही पार्श्वभूमी नाही. खरं तर वारकरी संप्रदाय असेल किंवा आध्यात्मिक असेल, आध्यात्मिक असा वारसा लाभल्यामुळे पुढे ही समाजसेवेची संकल्पना मला आली आणि महिला आज सर्व क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून उभ्या आहेत.
नक्कीच, नक्कीच.
आणि घरात बसून चूल आणि मूल जी संकल्पना आहे, खरं तर महिलांनी पण राजकारण हे करिअर म्हणून निवडलं तर विकास करण्यासाठी करिअर हे कधी पण आपण योग्य मानू शकतो.
बरोबर.
राजकारण हे देखील एक करिअर आहे.
हो.
राजकारण हा धंदा म्हणून करायची गोष्ट नाहीये आणि ते करिअर म्हणून जर आपण केलं तर आपण निश्चितच आयुष्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा माइलस्टोन गाठू शकतो.
बरोबर.
ही माझ्या डोक्यात संकल्पना होती आणि ती मी माझ्या सौभाग्यवतींना सांगितली.
हं. अच्छा.
त्यांनीही होकार दिला, घरच्यांचाही होकार होता आणि त्याच्यामुळे उमेदवारी करण्याची जी संकल्पना आणि तो निश्चय तो आम्ही आज पूर्ण करत आहोत.
नक्कीच. मंडळी, हे होते पोटे कुटुंब. कुठल्याही प्रकारचा राजकीय वारसा नसलेला वारकरी संप्रदायाचे हे परिवार असून आज जनतेच्या सेवेसाठी हे तत्पर झाले आहेत, तयार झाले आहेत. तर मंडळी, आपणही असेच नवीन नवीन चेहरे प्रत्येकाशी भेटीगाठी घेणार आहोत. प्रत्येकाला आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या मनातल्या संकल्पना, प्रभागातल्या विकासाबद्दलच्या. तुर्तास धन्यवाद.